आजचा खेकड्याचा व्हिडिओ. तर कोण पकडा हा खेकडा? हे दोघांमधून कोण पकडा?
इकडे इकडे पटकन.
अरे तू पकड पकड पकड, त्या या यार त्या त्या याच्या खाली. अरे गेला गेला गेला, पकडा पकडा पकडा. अरे अरे तसं नाही, खेकडा पकड्यांची एक सोपी पद्धत आहे. हे पा हे पा हे पा, पकडा पकडा तुम्ही त्याला, काढा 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 काढा.
थांब थांब
हे पा, एक खेकड्या इथं ठेवले, ते मस्त आहे आता. हे पा, आणि हा जी खेकड्या प पकडण्याची एक सोपी पद्धत आहे, त्याला बाहेर काढा, मी पकडून देतो तुम्हाला. सोप, अरे आरामशीर आरामशीर आरामशीर. दिसतंय का तो?
थांब थांब थांब.
हा काहीतरी काडी घ्या काडी घ्या काडी घ्या, परेशान होऊ नका. पलटी गिलटी तुम्ही हे पटका हे काढा मस्त.
हा, तू तू बोलटी मार.
बस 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 बस. अरे खेकड्या पकडण्याची एक सोपी पद्धत आहे, तुम्हाला सांगतो मी, दे सोडून झालं काम त्याचं.
हम्म हम्म
हे पा, हे असा खेकड्या पकडायचा मित्रांनो. आणि आज आपण व्हिडिओ कम बनवत आहे, तर हा खेकड्या नयननी काढला आहे. नयन खुश झालेला आहे आणि हा खेकड्या पवन पकडत आहे. अ, पवन कसं काय वाटते खेकड्या पकडून? काळ्या पाटीचं नाही यार आता खरं खेकड्या. हा कोणत्या फॅमिलीचा आहे? वर्टेब्रेटा फायलम. हे मोडू गिडू नको सध्या. अ पवन काही दिसू राहिला तू.
डबल बार त्या याच्या खाली जा
चला चला दुसऱ्या खेकड्या. हा तर हा एक थैली, ही थैलीत टाकून दे खेकडे.
पकड जाईल.
पकड रे, फाटेल ती.
पाठवली.
मग एखादी सॅक जमा करा. एक हे बा, हे एक खेकडा आपल्याकडं आणि हा एक खेकड्या.
बकरी बकरी कुठं गायब झाली?
हा बकऱ्या, अरे मग बकऱ्या कोणाच्या आहे रे?
बकरी कुठे गेली? तुमच्या ना आमच्या.
तर नयनला एक थैली सापडलेली आहे, चांगली थैली थैली नयन. हां जमतंय काय आजी ती? फॉर्च्यून आटा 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 चक्की आटा. तर झाला एक खेकड्या आपण टाकून देऊ. हे पा, साधारणतः खेकडा या. हे पा, ही खेकडा आहे, खेकडी नाही. अरे ही खेकडी नाही इथं, ही ही मादा आहे.
ही बी खेकडी नाही, ही बी मादाची.
हे पा, one X two X four X मादा ही, जाऊ द्या. ही बी मादा आहे, म्हणजे सध्या अंडे त्यांनी पिल्ले सोडले असतील आणि हे काठा काठा लागलेले आहे. तर चला आता पुढचीकडं पुढे पुढे जाऊ. ही आमच्या गावाची गंगा नदी आहे. ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती आपल्याला पवननी. पवन, तर काय खेकडे भेटतील का नाही आपल्याला आज?
वा जी वा.
हा आपण पाणी लय खराब आहे पण. हा खेकडे प पकडण्यास मी त्यांना मदत करत आहे आणि खेकडे पकड पकडता वेळी त्यांना कोणती काळजी घ्यायची हे सांगत आहे. तर इथं काही खेकड्या गिकड्या नाही, काही नाही इथं. चलो पुढचा दगड. हं. चलो स्पॉटिंग.
अरे आपल्या बा बकऱ्या बाबा इकडे कुठे गेल्यात तर.
तो बकऱ्या गेल्या काय पळून? त्या खाली नसते तर भावना. तू पुढचा घे.
त्यो घे ना रे, त्यो घे ना.
तो तो दगड पाय बरं भावना, तो समोरचा
वा जी वा, ते बी पाहू.
डसलाय ना.
पाय डसला खेकड्या. अरे रा, काही बी काढत नको बसू.
नाही.
खेकडे आहे ते
नाही का?
आहे का? का हे पाय बरं, हा काहीच नाही याच्या खाली, काहीच नाही. चाल आता तुम्हाला दहा मिनिटाचा व्हिडिओ. अरे ह्यो पा खेकड्या कसं काय मेला. मी टाकतो ना रे, तुम्ही तुमचं काम करा. हे पा, हा जो हे पूर्ण पांढरा खेकड्या झाला होता आणि यानं माती कमी खाल्ली होती, त्यामुळं हा खेकड्या मेळा मेला
मेळा मेळा मेळा.
मेळा देव डायरेक्ट मेला नाही मेळा.
हे घे.
तर हे पा, दोनच खेकडे झाले की जमा नाही ना आपल्याकडे. पाय बरं, जय पवन पवन टेस्टोस्टेरॉनची पावर दाखव जरा. दहा दहावीत गेला तू. एक्स याला म्हणतात पावर. एक्स खेकडा निघतंय का नाही?
त्याची आता चटणी व्हायला मागे.
निघत हा आता चटणी होती बरं. हे हे पाय, हे दगड काढ बरं, याच्या खाली एक खेकड्या दिसला मला.
आहे ते घेऊ.
मरेल तो.
मरेल येतो, डेड येतो.
काय
हो ना, पळ पळ. एक खेकड्या सापडला आहे. हां तर नयन कुठे खेकडे आपल्याला सांग पटकन, सांग पटकन. अरे दिसला दिसला दिसला, अरे दिसला. अरे अरे चिंटू कुठे गेला पळून? अरे चिंटू गेला पळून. हो माय, त्या काहीच खाल्लं नाही त्याच्या.
घे पण
पटकन देव कसा दगड. चल पन्नी गिन्नी घे. चल पवन, पवन चाल तू, तूच तर आहे कार्यकर्ता. चाल तू. दोघं दोघं ते कसे दगड दुगडं. हे दगड पहा बरं एकदा.
ते कोरड्यातले
हो ना, कोरड्यातले घेऊन. हा हे पहा बरं इथले जरशे. ह्यो एक पहा,
इकडे आहेत झाली पळून जाईन.
पहा बरं. डबका डुब डबकं डुबकं हिंडणं लावले माझ्याच्यानंतर तुमच्या चक्रा आहेत म्या. हात बी भरला राव. हे पहा, होतंय की नाही झूम? हां हां, पाण्यात होय ना रे,
पलीकडून पाण्यात होय ना, स्लीपर येतोय पाण्यात.
तेच ना मग.
पाण्यात. हां हां, उचल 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 उचल. बातच कळते देव आहे का नाही तिच्यात.
हम्म,
अरे खेकड्या खालून गेला असन. हे नळे नुळे बी इथं. तर चला, तर आता काहीच भेटलं नाही. इकडून चाल बरं. चलो चला चला, पुढचा शोध घेऊ आपण आता हळूहळू हळूहळू.
काय देऊ
हे हे जे आमचं शेत गावातलं जे जंगल आहे ते फार ख भयानक आहे आणि त्यापेक्षाही जास्त भयानक नदी आहे. आणि तुम्हाला किती साधारणतः खेकडे सापडले?
चार पाच.
चार पाच.
बरं बरं बरं. आता तुम्ही डायरेक्ट हात धुवून घेतो मी एकदा आणि चांगले मस्त घरी गेल्यावर चांगले यानं हँड हँड हात धुणे, हँडवॉशनं हँडवॉशनं नाही रेत निर्माण हात धुणे, डायरेक्ट वॉशिंग पावडर निरमा, दूध सी सफेदी.
<laughs> निर्मा से आई. अरे कंटेंट काढायसाठी काय काय करणं नाही लागत. पाय बरं तुमच्या मागाची गणी मी कंटेंट काढायसाठी खेकडे बी पकडून देऊ राहिलो मायाच्यानं मी तुम्हाला. काय जीवन आहे माणसाचं कंटेंट क्रिएट. काढा काढा पटकन, तुम्ही पटकन ताकद लावू राहिली.
अरे उकळत ते.
Power of testosterone, male hormone. काढ लावा हे पाय. हॅड रे हॅड रे हॅड रे, निघतंय रे निघतंय. अरे निघला. और खेकड्या बारीक खेकड्या बारीक एकदम. जाऊ द्या.
ए मोठा काय
पा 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 दिसतंय खेकड्या मोठं. या डबकात उड्या मारू मारू पाहून शिकेले गड्या आपण. हेच डब्बर आहे ते. तुम्ही शिकले का नाही?
आरामशीर चालू झाली.
आरामशीर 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 आरामशीर. कसं इथं खरं तू डबका द्या पाहून शिकला का नाही?
नाही,
मग तो कुठं पाहून शिकलं?
पाहूनच नाही शिकलो अजून.
मग तुला तर ये तर टाकायला पुरतंय पवाय शिक पवनं शिकायसाठी.
हा मारून टाका आम्हाला, मारून टाकायचे काम करा.
अरे हेव काढ हेव काढ दगड पाय बरं. हा मग जगायला कोणी आलं इथं?
पण अजून टाइम नाही आला ना, मारायचा टाइम नाही आला ना अजून आमचा.
हा हो का?
मग सांगा पण तुम्ही आजच मारू राहिले.
हे दगड काढ ना मग तो. चाल चाल.
आमच्या बकऱ्या जातील कुठं मारायले.
हे बा अशा हे पाय हे पाय ब बकऱ्या चोर राहिल्या का तुला सगळीकडं. मी माय कंटेंट काढायसाठी इथं मस्त आलं. या शक्तिमान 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 मध्ये काहीच नाही दम.
शक्तिमान बाबा काहीच नाही तिच्यात.
<laughs> काहीच नाही. यो पाय बरं एकदा. हा काढ काढ पाहुणा काढ पाड. पाहुणाची ताकद पाहुणाची ताकद गेली बोलून. या ना हात धुद्यावर मस्त थंडा थंडा आक्स जमलं काम. हात धुवून बी काय फायदा नाही. मी मीच खे मलाच काही काही खेकडे पकडणं लागते.
पन्नी पन्नी पाहुणे पन्नी घेऊन जा.
पन्नी घे पन्नी घे पन्नी विसरला पाहुणा तू. मेन म्हणजे खेकडे तिच्यात. तर चला इथं एक बाबूळ पडली होती, ती कोणच दोन चार दिवसातच तोडून लगे सपाट करून टाकली, जळतन टकाटक करून टाकलं. आपल्या गावातले लोक म्हणजे लय भारी आहे. गावातले लोक इतका दिमाग कोणाचाच नाही असं त्यायलाच वाटतंय.
हाय वाटतं, हाय रे हाय रे.
आहे का खेकडा आहे का नाही? खे अहो काय आहे खेकडे पोरव त्या साईडला खेकडे.
आम्ही कालच पकडले किलोवर.
अरे त्यो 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 हां हां त्यो पकड रे पकड रे पाहुणा पाहुणा पकड पाहुणा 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 चिल्लर बातच पकड द्या. पाहुणाला असं वाटत नाही की आपला हात गेला.
थोडं रे पण
पकडा पकडा धुवून घे पाहुणा, टाकून दे. बस बस खेकडे पकडू पकडू. आज आपण हे दुसरं डब्बर आहे, या डबऱ्यात बी पोहायला यायचो आपण. सापलय राहतेत बरं पाहुणा याच्यात.
चल चल ना, पाहून पाहुणाकडे जाऊ ना. पवन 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 पवन,
एवढं नको रे.
अरे पवना पवना बाय हवा करून टाकली तो. अरे खेकड्या, अरे खेकड्या खेकडे खेकडे, अरे मी पकडतो देऊ त्याला दुपटा अजून आपणच लावू.
काळा आहे ते.
अरे अच्छा मायचा, थांबा,
फोन वर काढून घे दगड, दगड वर काढून घे.
अरे थांब, हात मा बोट चेंज ना.
बर बर तुम्ही तुम्ही हात काढा नाना, नाना हात काढा.
ना ना दे सोडून, सोडून दे ना ना.
बरं बरं येऊ दे त्याला, येऊ दे त्याला.
येऊ दे बाई इकडे.
ते कसा खेकडे आहे, काळा काळा डक खेकडे आहे.
उलटी मार.
पाहुणा तो लगे शेवटून लगे भारीच काम करून टाकलं लगे. प पावर पावर लाव, टेस्ट चेहरांची पावर काढ म्हणजे आरामशीर आरामशीर.
चप्पल पाहू. ये रे बाई, ये रे बाई, तुम्ही
ये रे बाहेर, ये रे बाहेर.
तो आला तो आला तो आला.
हाय
थांब थांब थांब.
आवरा जरा दाखव पुढं.
पकडला का? तर हे काळा आहे, काळा डक खेकडे आहे.
दोन दोन घे.
धुवून घे, धुवून म्हणजे दोन नाग्या पकड त्याच्या, नाग्यान बी धोका देऊ शकते ती. पाहुणा पाहुणा, अरे म्हणून म्हणलं मी नाग्यान धोका देऊ शकते देव. गेला खेकड्या. अरे छामाय, नयनची नजर पहा किती त्याची, म्हणून तर नाव नयन आहे आमच्या नयनचं. चला खेकड्या आहे की खेकडी नाही?
ये खेकडे
अरे हा ह्यो आहे बाई खेकड्या. हे पा, झुम कर दे, झुम कर दे, इकडून पाहू दे. हा तिकडून दाखव, मागून दाखव.
पाकिया.
हे पाय, ह्यो आहे खेकड्या. असा असतं खेकड्या. बाकी खेकडीनंच पकड्या. ह्या दोन नाग्या आमच्या पवनच्या हातातून दोन नाग्या गेलत्या. नयननं डायरेक्टच खेकड्याचं लक्ष ठेवून डायरेक्ट नाही ओकेच पत्ता गुलच केला त्या खेकड्याचा.
चप्पल घे घालून.
नयन आता ह्या इकडे दगड आहे, पण तुम्ही कसं सावधान राहा. हां हां.
हा
तर पवन चप्पल काढली तू कनी, आराम आरामशीर. आता दुसरा सेकंड व्हिडिओ चालू करतो मी. दहा दहा मिनिटाचे दोन दोन व्हिडिओ असतात आपले. हां जोर लगा के हैया, जोर लगा के हैया, जोर निघला.
आमचा सगळा जोर निघून चाललाय.
जाऊ दे जाऊ दे, काही होत नाही भावना. खेकडे तर भेटणार आहे तुला. दिसून नाही राहिला.
गेला आणि नव्हतंच त्याच्यात काही.
गेला, पळून गेला,
गेला गेला होता खेकडे गेला.
गेला गेला. अरे खेकड्या प्रत्येक दगडाखाली पाहुणा इथं.
काळा काळा पळताना
या इथं पाय बरं पाहुणा, हात घालून तो एक दोन ठिकाणी या इथं फटकं बरोबर हा, नाही तर <laughs> तो हा चक्रात मी बी पळेल इथून. साप ती कोणी गेलं लागे पॅन्टी जवळच. तर चाल, खेकड्या पकडण्यात फार ऊर्जा लागती माणसाची.
खेकड्या
काल पाहिजे जास्त तुम्ही काल खेकडे पकडले
हो ना, खरंच काय किती पकडले पाहू ना खेकडे?
पंचवीस खेकडे पंचवीस.
किलो होते
कुठून पकडले पण तुम्ही?
या नदीनं.
अहो दररोज खेकड्याची एक सिरीज बनवू आपण आता. <laughs> तुम्ही मला फक्त फोन मार जा.
पाणी.
हात धुवून घेतो आता मी आणि व्हिडिओ बंद करून टाकतो डायरेक्ट. बस झाले आता व्हिडिओची हवा. तुम्ही लय पुढे गेले गड्या, मायाच्या मला चपली नेले येत नाही. हे बाय मग चप्पल सारी भरली राव. आता तुम्ही जा, आता मी व्हिडिओ बंद करतो.